अनंत टी देई रिफ्रेश हमी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महाराष्ट्र गोव्यात भाजपचंच वर्चस्व असेल असा विश्वासही व्यक्त केला.
काय बाबा, काय तुमचं
नमस्कार साहेब. काय भेट आज, विशेष काय होता?
नमस्कार साहेब.
काय रे?
सीएम साहेबांची भेट घेतली, काय विषय?
सर, एअरपोर्टला चाललो होतो, निवडणूक संपली, जाताना भेटून जाऊ.
काय आहे?
कसं गोवा चांगलं आहे, सिंधुदुर्ग गोवा चांगलं चित्र आहे.
काय चित्र आहे सिंधुदुर्गात
आमच्या सगळ्या जागा येणार.
आणि ओव्हरऑल देशात चारशेचा टप्पा
देशात आमच्या म्हणजे देशात तर चारशे पार आमच्या पी एम साहेबांनी घोषणा केली आहे. महाराष्ट्रात आमचे पंच चाळीस पंचेचाळीसमध्ये येतील, गोव्याच्या दोन येतील, दोन्ही चांगले
फोर्टी एट पैकी गोव्याच्या दोन येणार.
आणि काय विशेष
झालं आहे मतदान.
हो, आणि काय विशेष होतं सर?
आणि काय विशेष चर्चा झाली
काय बोलणं झाले सर?
विशेष काय नाही, गप्पा मारल्या आम्ही.
वाळूविषयी वगैरे?
आता काय विशेष, निवडणूक संपली.
सिंधुदुर्गाशी रिलेटेड एक वाळूचा विषय आहे,
वाळूचा विषय होता.
काय काय बोला ना,
वाळूचा एक विषय आहे की वाळू अ, सिंधुदुर्गातनं इकडे येण्याचा एक विषय काहीतरी पेंडिंग होता मागे, त्याच्यावर काय चर्चा झाली?
एम
माहित नाही, काय नाही चर्चा, वाळू बिळू कसलीच चर्चा नाही, काय नाही, प्लीज.
एम एल ए पण आला होता जीत आरोलकर.
चल.
Okay sir, thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.